बाजारातनं फक्त एकदाच अशी कांद्याची पात विकत घ्या आणि याच कांद्याच्या पातीपासून अगणित कांद्याची पात मिळवा. कसं करायचं हे व्हिडिओमध्ये बघूयात.
कांद्याच्या पातीची वरची पात मी कट करून घेतली आहे आणि खालचे कांदे हे असे कट करून मी पाण्यात ठेवलेत. सो अशा प्रकारे खालचे सगळे कांदे कट करून आपल्याला पाण्यात ठेवून द्यायचे आहेत आणि हे आपल्याला उन्हात ठेवायचं आहे.
कांद्याची पात ही अशी पाण्यात ठेवून आता 3 दिवस झालेत आणि हे छोटे छोटे शूट्स आपल्याला वर आलेले दिसत आहेत. हिरवी कांद्याची पात यातून वाढायला लागलेली आहे. 3-4 तास ऊन येईल अशा ठिकाणी हे तुम्ही ठेवू शकता, म्हणजे अशी पात याच्यातनं ग्रो व्हायला सुरुवात होते. ही कांद्याची पात अशा प्रकारे पाण्यात लावून आता 12 दिवस झालेत. आता ती छान उंच होते. आधीच्या 6 दिवसांच्या ह्याच्यात आणि या 12 दिवसांच्या व्हिडिओत तुम्ही हा फरक बघू शकता, किती छान उंच झाली आहे. त्याच्यावरती एक छोटासा किडा पण येऊन बसला आहे, पण आपली कांद्याची पात मस्त वाढते आहे. ही थोडीशी कांद्याची पात मी हार्वेस्ट करून घेतली आहे मिक्स व्हेज भाजीत घालण्यासाठी. सो ही आपली सेकंड हार्वेस्ट आहे. बाजारातनं आणल्यावरती आपण पहिली हार्वेस्ट केली होती, ही सेकंड हार्वेस्ट आहे. मागची कांद्याच्या पातीची हार्वेस्ट घेऊन आता 10 दिवस झालेत, 23 दिवस झालेत टोटल हे कांदे आपण पाण्यात ठेवल्यानंतर. ही पात आता परत वाढली आहे, पण आता हे अजून छान वाढण्यासाठी मी हे मातीत लावणार आहे. मी टोमॅटोच्या झाडाबरोबर, मिरचीच्या झाडाबरोबर लावणार आहे कंपॅनियन प्लांटिंग म्हणून. टोमॅटोची ही मोठी ग्रो बॅग आहे ज्याच्यात मी 4 टोमॅटोची झाडं लावली आहेत आणि त्याचबरोबर आता 4 ठिकाणी कांद्याची झाडं बाजूला आणि मधोमध अजून एक कांद्याचं, पातीच्या कांद्याचं हे झाड असं हे लावणार आहे. कंपॅनियन प्लांटिंगचे अनेक फायदे असतात की दोन्ही झाडांचा एकमेकांना उपयोग होतो. म्हणजे टोमॅटोबरोबर किंवा मिरचीबरोबर आपण जेव्हा कांदे लावतो तेव्हा कांद्याच्या स्ट्रॉंग स्मेलमुळे टोमॅटोचं किडीपासून रक्षण होतं आणि टोमॅटोच्या झाडामुळे कांद्याचाही फ्लेवर वाढायला मदत होते. आपण आता हे मातीत लावतो आहे कारण फक्त पाण्यात लावून हळूहळू त्याचा फ्लेवर थोडा कमी होतो किंवा त्या झाडाची वाढ अजून चांगली व्हावी म्हणून आपण हे आता मातीत लावतो आहे. सो अशा प्रकारे 9 कांद्याच्या पातीची झाडं मी या ग्रो बॅगमध्ये लावली आहेत. मोठी ग्रो बॅग आहे, 27 इंच डायमीटर आणि 18 इंच उंची. त्याच्यानंतर इथेही 12 बाय 12च्या ह्याच्यात टोमॅटो आणि 2 कांद्याच्या पातीची झाडं लावली आहेत. इथे मिरचीच्या, ढबू मिरचीच्या झाडाबरोबर 2 कांद्याची पातीची झाडं लावली आहेत.
आता या कांद्याच्या पातीसुद्धा मी ढब्बू मिरचीच्या माझ्या ग्रो बॅगमध्ये लावणार आहे कंपॅनियन प्लांटिंग म्हणून. हे ढब्बू मिरचीचं झाड आहे. ही 10 बाय 10ची ग्रो बॅग आहे. इथे मी 2 किंवा 4 कांद्याच्या पाती लावणार आहे ढब्बू मिरचीच्या बाजूला. हे ढब्बू मिरचीचं रोप आजच ट्रान्सप्लांट केलं आहे, त्यामुळे ते जरासं कोमेजलेलं आहे. सो अशा प्रकारे सगळ्या कांद्याच्या पातीची झाडं मी वेगवेगळ्या ग्रो बॅग्समध्ये कंपॅनियन प्लांट्स म्हणून लावली आहेत. कंपॅनियन प्लांट्सचा खूप छान उपयोग होतो झाडाच्या वाढीसाठी. आणि ही सगळी कांद्याची रोपं मी कांद्याची पात मिळावी म्हणूनच लावते आहे. याच्यातनं कांदे मिळावेत अशी माझी अपेक्षा नाही आहे, कारण बऱ्याचदा जेव्हा बाजारातनं आपण कांद्याची पात आणतो तर ती जी झाडं असतात ती हायब्रीड असतात, म्हणजे स्पेशली कांद्याच्या पातीसाठीच ती ग्रो करतात. त्याचा कांदा फारसा मोठा होत नाही, त्यामुळे याच्यातनं कांदा मिळावा अशी माझी अपेक्षा नाही आहे. कांद्याची पात आता ट्रान्सप्लांट करून 15 दिवस झालेत. अगदी छान वाढती आहे ही कांद्याची पात आणि टोटल आता 38 दिवस झालेत कांद्याची पात आपण पाण्यात ठेवून. ट्रान्सप्लांट करून आता 22 दिवस झालेत, टोटल 45 दिवस झालेत. कांद्याची पात अगदी मस्त वाढते आहे. पाण्यापेक्षा आता जमिनीत लावल्यावरती ती अजून छान वाढते आहे. सगळ्याच ग्रो बॅग्समधली मी दाखवते. ही टोमॅटोच्या ह्याच्यात लावलेली आहे. टोमॅटोची झाडं इतकी मोठी झाली आहेत की कांद्याची पात त्या गर्दीत लपून गेली आहे, पण कांद्याची पात मस्त वाढते आहे, तीही छान उंच झाली आहे.
इथे लावली आहे, इकडे लावली आहे, इथे लावली आहे, इथे लावली आहे. याला सगळ्याला कंपॅनियन प्लांटिंग म्हणतात. मिरची आणि टोमॅटोच्या कुंडीत ही कांद्याची पात लावली आहे आणि आता ही पात मी हार्वेस्ट करणार आहे. हे आता मी हार्वेस्ट करते कांद्याची पात.
मधली छोटी शूट्स मी ठेवते आणि साईडची शूट्स मी हार्वेस्ट करते, म्हणजे ही पात वाढत राहील. जमिनीत लावल्यावर ती खूपच छान वाढते.
जमिनीत लावल्यावरती मस्त वाढते. एक
अशा प्रकारे अजून भरपूर वेळेला ही कांद्याची पात तुम्ही परत परत हार्वेस्ट करू शकता आणि ही झाडं परत छान वाढत राहतात.
ही सुद्धा छान मस्त मोठी झालेली कांद्याची पात आहे. सो हे मधले शूट्स मी तसेच ठेवणार आहे आणि ही साईडची जी पानं आहेत ती मी हार्वेस्ट करणार आहे.
टोमॅटोच्या मोठ्या ग्रो बॅगमधल्या कांद्याची पात हार्वेस्ट करतानाचा व्हिडिओ काही मला घेता आला नाही, कारण एका हाताने टोमॅटोची झाडं बाजूला करायला लागत होती आणि दुसऱ्या हाताने हार्वेस्ट करायला लागत होतं.
इथे सुद्धा ही पात मस्त मोठी झाली. सो मधली शूट्स मी ठेवणार आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा. तुम्हाला काही प्रश्न असले तर तेही कमेंट्समध्ये विचारू शकता. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत कुठल्या कुठल्या ठिकाणी पोचतो आहे हेही मला कळेल. मधलं मेन शूट ठेवून मी साईडची शूट्स हार्वेस्ट करते आहे. सो ही छानपैकी आपल्याला कांद्याची पात मिळालेली आहे. ही आपली थर्ड हार्वेस्ट आहे. सो अशा प्रकारे भरपूर वेळा तुम्ही कांद्याची पात हार्वेस्ट करू शकता आणि त्याची भाजी करू शकता, छान ताजी ताजी भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय तेही मला कमेंट करून सांगा. Thank you.